मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं शिवराज सर यूट्यूब चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप प्रोत्साहन भो- योजना जी आहे त्याबद्दल अपडेट आहे. तर एम ए पी एस स्कीमबाबत एक गोड बातमी म्हणता येईल. तर आता सगळ्या प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर होणार आहेत, कारण याबद्दल टास्क फोर्ससुद्धा तयार केले जाणार आहेत. तर तुम्हाला फक्त काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे आणि कशा प्रकारे हे टास्क फोर्स जे आहे ते तयार केले जातील याबद्दल सुद्धा सांगणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असतात. तर मित्रांनो, इथे आजच मीटिंगचा बाबत जो M A P S meeting आहे, मीटिंग झाली आहे, त्याबद्दल माननीय सचिव साहेबांनी अठरा डिसेंबर म्हणजे काल नागपूर येथे, म्हणजे नागपूरला सध्या अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनाच्या इथेच बैठक घेतलेली आहे. त्याप्रमाणे माननीय माननीय संचालक साहेबांनी सुद्धा एकोणीस डिसेंबरला म्हणजे याच दिवशी मीटिंगसुद्धा घेतली घेऊन त्याबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. तर सदर बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांचे अत्यंत काटेकोरपणे पालन झाले पाहिजे असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. याबाबत दैनंदिन दैनंदिन आढावा म्हणजे रोजच्या रोज आढावा प्रादेशिक कार्यालय म्हणजे आर ओ ऑफिसला कळवायचा आहे आणि आ आर ओ ऑफिसमार्फत म्हणजे या कार्यालयामार्फत तसेच संचालनालयामार्फत घेण्यात येणार आहे. म्हणजे सचिवांकडून हा आढावा आर ओ ऑफिस आणि डी व्ही टीकडनं रोजच्या रोज घेतला जाणार आहे. किती क्लेम झाले, किती पेंडिंग आहेत. त्याचप्रमाणे माननीय सचिव देखील याचा नियमितरित्या आढावा घेणार आहेत, म्हणजे सचिव साहेबसुद्धा याचा आढावा घेणार आहेत. पुण्यानंतर मुंबई विभागामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक आस्थापना असल्याने, म्हणजे हा पूर्ण महाराष्ट्रातील जनरली मेसेज होता, परंतु सध्या जास्तीत जास्त आस्थापना म्हणजे कंपन्या ज्या मुंबईमध्ये आहेत त्यामुळे मुंबई विभागावर सदर योजनेच्या यशस्वीतेसाठी मोठ्या प्रमाणावर जबाबदारी आहे. मुंबई विभागाने जर सदर योजनेत चांगली कामगिरी बजावली नाही तर याबाबत भविष्यात मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतील असंही या बैठकीमध्ये साहेबांनी सांगितलेलं आहे. तर मुख्य मुद्दे जर बघितले तर पोर्टलवर प्राप्त अर्ज तात्काळ निकाली काढणे, म्हणजे जेवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत त्याची शहानिशा करून म्हणजे स्क्रुटिनी करून त्यामध्ये तात्काळ ते पुढे पाठवायचे, ज्या ज्या कंपन्यांकडून असतील, ज्या ज्या आरोकडे असतील तिथून ते पुढे फॉरवर्ड करायचे आहेत. सर्व जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी म्हणजे डी व्ही व्ही ओ ऑफिस म्हणजे जिल्ह्याचं एक ऑफिस असतं, यांनी त्यांच्या जिल्ह्यातील योजनेचे नियंत्रण हाती घेणे आवश्यक आहे. म्हणजे यामध्ये डी व्ही ओनासुद्धा सामावून घेतलेलं आहे, म्हणजे जिल्ह्याचं एक नियंत्रण अधिकारीसुद्धा त्यामध्ये असणार आहे. जिल्ह्यातील कार्यरत शासकीय तांत्रिक विद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे I T आयनासुद्धा घेतलेलं आहे, टेक्निकल ऑफ टेक्निकल कॉलेजनासुद्धा घेतलेले आहे, मधील प्राचार्य, गटनिदेशक तुमचे निदेशक, नंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणमध्ये कार्यरत उमेदवार, शिकाऊ उमेदवारी योजनेअंतर्गत आपल्या संस्थांमध्ये भरती करण्यात आलेले उमेदवार यांचा टास्क ग्रुप तयार करण्यात येणार आहे. तर टास्क ग्रुप जो ज्या त्या त्या I T I म्हणजे तुम्ही ज्या I T आयमध्ये आहेत त्या I T आयचे प्राचार्य, गटनिदेशक, निदेशक आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे त्यामध्ये काही उमेदवारांना जर त्या ठिकाणी प्रशिक्षण दिले जात असेल तर त्यांचासुद्धा एक टास्क ग्रुप म्हणजे तुम्ही त्या त्या I T आयला जाऊन जॉईन व्हायचं आहे. आता यामध्ये करावयाच्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या, प्राप्त क्लेम तात्काळ निकाली काढणे, अनावश्यक ऑब्जेक्शन्स न काढणे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काही बऱ्याच ठिकाणी अनावश्यक ऑब्जेक्शन काढून रिजेक्ट केले जात आहेत, कंपन्यांकडून असतील किंवा आर ओकडून शक्यतो नाही, पण कंपन्यांकडनं अनावश्यक म्हणजे डेटमध्ये चुका आहे, आता डेटमध्ये चूक आहे ही त्या ठिकाणी सर्व्हरची त्या ठिकाणी इश्यू आहे, तर अशी ऑब्जेक्शन काढून त्या ठिकाणी रिजेक्ट केले जात आहेत क्लेम. त्यामुळे हे अशा प्रकारचे ऑब्जेक्शन न काढण्याबाबत सूचना दिल्या गेल्या. ज्या प्रशिक्षणार्थी अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहेत त्यांना संपर्क करायचा आहे, कारण तुम्हाला रिजेक्ट केल्याचं शक्यतो मेसेज येतो, बरेच जण वाचले जात नाही, तर ज्यांचे रिजेक्ट केलेले अर्ज असतील त्यांना प्रत्यक्ष स संपर्क करायचा आहे, ज्यांनी रिजेक्ट करणार आहेत त्यांनी, असंही म्हटलेलं आहे आणि मार्गदर्शन करायचं आहे. ज्या प्रशिक्षणार्थींनी अर्ज केले आहेत मात्र आस्थापनामार्फत सदर अर्ज फॉरवर्ड करण्यात आले नाहीत अशा आस्थापनांशी सर संपर्क साधणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के प्रशिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा इश्यू आहे की कंपनीमार्फत ॲप्रूव्ह दिलं जात नाही आहे, तर ते आता लवकरात लवकर होणार आहे, कारण या ठिकाणी पूर्ण शासकीय यंत्रणा राबवली जाणार आहे, टास्क फोर्स रा राबवला जाणार आहे आणि आस्थापनांना त्याबाबत मा माहिती देऊन सदर अर्ज लवकरात लवकर ॲप्रूव्हसाठी फॉरवर्ड केले जाणार आहेत. संचालनालयामार्फत ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी N P S M A P S योजनेचा लाभ घेतला आहे त्याची यादी देण्यात आली आहे. त्या यादीनुसार ज्या प्रशिक्षणार्थ्यांना एम ए पी एस योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला नाही अशा प्रशिक्षणार्थ्यांना तसेच आस्थापनांना दूरध्वनीद्वारे, ईमेलद्वारे संपर्क करणे, म्हणजे यामध्ये ज्या जे जे लाभार्थी आहेत, ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांचे रिजेक्ट झाले आहेत, सगळ्यांना फोन करून सा सांगितलं जाणार आहे आणि अर्जाबाबत माहिती देणार देणार आहेत. याकरिता टीम तयार करून दूरध्वनी नेमके काय संभाषण करायचे हे निश्चित करावे, याचा कॉलची नोंद ठेवणे आवश्यक आहे. म्हणजे कॉलवर कॉलचीसुद्धा नोंद ठेवायची, कोणाकोणाला कॉल केले, हे सगळे टास्क फोर्सला कामं दिलेली आहेत. T P A third party educator जे असतात त्यांनाही त्या ठिकाणी मदत घेण्यासाठी घेतलेला आहे. सदर कामांचा जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी तसेच प्रादेशिक कार्यालयातील सदर विषय पाहणाऱ्या अधिकाऱ्यांनी दररोज आढावा घ्यायचा, म्हणजे रोजच्या रोज आढावा घ्यायचा आहे असं या ठिकाणी माननीय संचालकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे तुमच्यासाठी गुड न्यूज म्हणता येईल, जेणेकरून आता जास्तीत जास्त अर्ज जे आहेत, जेवढे पेंडिंग आहेत ते अप्रूव्ह केले जातील. कंपनीमार्फत पेंडिंग आहेत ते सु-, त्याच्याबरोबर सुद्धा तोडगा काढला जाईल. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुम्हाला फक्त एवढे करायचे आहे की बिनचूक क्लेम करायचा आहे. क्लेम शक्यतो चुकू नका. क्लेम कशा प्रकारे करायचे त्याचे बरेच व्हिडिओ बनवले आहेत, व्हिडिओ यूट्यूबला आहेत, तर त्या ते सुद्धा बघून घ्या. प्रत्येक क्लेमचा वेगवेगळा जर इश्यू असेल तर तो कसा सॉल्व्ह करायचा त्याचंही त्या ठिकाणी आहे. आता क्लेम केल्यानंतर ॲप्रूव्ह करण्यासाठी कंपनीशी संपर्क करायचा आहे. बऱ्याच वेळा कंपन्या रिस्पॉन्स देत नाहीत, तर त्यांना एकदा एक दोनदा विनंती करायची आहे. आणि कंपनी रिस्पॉन्स देत नसेल तर तुमचा बी टी आर I किंवा I T आयशी संपर्क करायचा आहे, जो आता टास्क फोर्स बनवला जाणार आहे त्याबाबत. आणि तुमच्या एम ए पी एस, आता हे बी टी आर I नाव कुठे असतं तर तुमच्या एम ए पी एस पेजलासुद्धा आहे, तुमच्या कॉन्ट्रॅक्टवर असतं किंवा क्लेम पेजलासुद्धा तुम्हाला हे नाव दिसणार आहे. म्हणजे तुमचं बी टी आर I किंवा I T I तर शक्यतो सगळ्यांना माहीत आहे, I T आयशी सुद्धा संपर्क करू शकता. तुमच्या I T आयचे निदेशकसुद्धा तुम्हाला मदत करणार आहेत, त्यांचे ग्रुप असतील त्याच्यावर सदर मेसेजेस येतीलच एक दोन दिवसात. त्यानुसार टास्क फोर्सबाबतसुद्धा चर्चा केली जाईल आणि टास्क फोर्सला जॉईन करण्यासाठी सांगितलं जाईल. तर तुम्हाला प्राचार्यसुद्धा मदत करतील तुमच्या I T आयचे. आणि अशा प्रकारे सगळ्यांकडनं मदत करून ही योजना लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचावी, लाभार्थ्यांना सर्व क्लेम व्यवस्थितरित्या पोचावे याच्यासाठी आम्ही धडपडत आहोत. तर आता ह्या सं सगळ्यामध्ये कोणीच मदत नाही केली तर आम्ही या ठिकाणी हजर आहोत. तर या ठिकाणी प्रत्येक वेळी अपडेट देत आहे, काही मदत असेल तर प्रत्यक्ष मुलांना फोनवर सुद्धा माहिती देत आहे मी. तर यूट्यूब चॅनल जर बघितलं शिवराज सर याच्यावर सध्या हेच व्हिडिओ जास्त ठेवले, तर सगळ्यांनी ट्रस्ट ठेवला त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आहे. बऱ्याच वाईट कमेंट आला तरी मी त्याबद्दल माहिती देत होतो की हे ही जी योजना आहे ती तुम्हाला मिळणारच आहे. तर सगळ्यांना खूप खूप thank you आहे. तर तुम्हाला मदत मी करण्यात जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा, वेगळा काही इश्यू असेल त्याबद्दल फोन नंबर पण बऱ्याच विद्यार्थ्यांकडे आहेत आहेत तर त्यांनी फोन केला तरी त्या ठिकाणी किंवा एस एम एस केला तरी त्याला रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करत असतो. शक्यतो कमेंट बॉक्समध्ये खाली कमेंट करा, शक्यतो सगळ्या कमेंट वाचून त्यावर ज्या कमेंटला इश्यू आहे त्यांना जनरली मी काय करतो, रिस्पॉन्स देत असतो. तर अशा काही अजून अडचणी जर असतील तर तुम्हाला डायरेक्ट एक वेबसाईट दिलेली आहे, तर खाली लिंकवर दिलेली आहे, तर तक्रार कुठे करायची याच्याबद्दल सुद्धा हेल्प डेस्क कोणता आहे त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या खाली लिंकवर तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे बरेच मदत आम्ही तुम्हाला करणार आहोत, जेणेकरून तुमचे क्लेम लवकरात लवकर तुम्हाला मिळले जावेत, मिळावेत याकडे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. तर क्लेम कसे करायचे, बऱ्याच मुलांचे चुकलेले आहेत, त्यांनी परत एकदा डाऊट असेल तर व्हिडिओज बघून घ्या. व्हिडिओज बघून शक्यतो क्लेम व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी मी माहिती बिनचूक दिलेली आहे. इयरली क्लेम कोणी करायचा आहे, monthly claim करू कोणी करायचा आहे, याच्यापूर्वी ज्यांनी क्लेम केलेले आहेत त्यांनी कशा प्रकारे क्लेम करायचा आहे, तर अशा प्रकारचे डिटेल्स व्हिडिओ सेपरेटली या ठिकाणी अपलोड केले आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ.